नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik. आज आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे की आज आहे आपला रनिंग शो. तर रनिंग शो म्हणजे हळदी लग्न आणि वरात वाजवायची आहे. तर त्याच्या कारणासाठी आम्ही ब्लॉग बनवतो आहे. तर आम्ही चाललो आहे कुरवड्याला, तिकडे शो आहे. तर तिथनं पहिले काल हळदी होती, पण हळदीचा ब्लॉग बनवला नाही. पण आज आहे रनिंग शो, तर त्याचा ब्लॉग बनवतो आहे. काल गडबड होती म्हणून त्याचा मी काय ब्लॉग केला नाही, की आज बनवतो आहे. तर आम्ही चाललो आहे तिकडे. पहिला आपली पब्लिक तिकडे राहायला होती, तर आम्ही चाललो आहे, मी सुयोग पत्या. तर ठीक आहे, आम्ही जातो तिकडे जातो आणि तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर पहिले मी जायच्या आधी तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या पटकन, आणि बाजूला बेल आयकन ते पण प्रेस करून ठेवा. तर ठीक आहे, जाऊन तिकडे भेटूया. तर मी मला चालत बोलवले, त्यांचा petrol गाडीचा संपला आहे. तर मी आलो आहे चालत पारा तिथपर्यंत. हे बघा, गाडीचा petrol संपला आहे, गाडी लावलेत, निकोप बसलेत. ते बोलले तू चालत आहे अर्ध्यापर्यंत. आमचं सुयोग बघा, पण तू चालत आहे तू, आमच्या पार्टीचा petrol संपला आहे. तर petrol वगैरे सांगितलं आणायला, तर petrol आला, गाडीत टाकलं की आम्ही निघू.
खत्म, कहानी खत्म.
कहाणी खतम बोलतो. मग नंतर डायरेक्ट जाताना भेटतो. आणि सध्या आम्ही जे बसतो टाईमपास करतो, काय आता पर्याय नाही आमच्याकडे दुसरा, तर आम्ही पहिले जाऊ. आता तुम्हाला आमचा चेहरा सगळ्यांचा सुजलेला दिसत असेल तर आम्ही कंटिन्यू जागरण करतो. एक पण दिवस असा की नाही जागरण नाही केलं आहे, कंटिन्यू जागरण चाललं, त्यामुळे आमचा चेहरा सुजले. ते बघा, बरोबर तो गॉगल लावून का तर डोळे आमचे जागरणाच्या दिसायला नाही, माझ्याकडे गॉगल नाही, त्यामुळे गॉगल लावला नाही, तर मीच फक्त सुजलेला दिसतोय. तर ठीक आहे, नंतर जाताना भेटतो.
पण petrol आणायला गेलेला आहे.
आधी आता पहिले जरा बसतो, पेट्रोलची वाट बघतोय. तर ठीक आहे, चला. फायनली आमचा petrol आला आहे. हे बघा, तर petrol टाकतो आम्ही.
खत्म, कहानी खत्म हो गई. इसको प्यास लगी थी.
तर गाडीला ताण लागलेली, गाडी काय आम्ही पाणी दिलं नव्हतं गाडीला, का किती 17 ऑगस्टनं गाडीला पाणी नव्हतं दिलेला, तर आज ताण लागली. तर आज तिला फायनली पाणी पाहिजे, तर पाणी दिलं आता. तर पाणी बिणी देतो आणि आता डायरेक्ट आपल्या रस्त्याला लागतो, कुरवड्याच्या रस्त्याला लागतो. तर चला जातो आम्ही. कारण petrol वगैरे टाकून निघालो आहे. तर जरा आम्ही petrol चाललो आहे आणि आमच्या रस्त्याला लागलो आहे, कोरवड्याच्या रस्त्याला. तर रस्त्याला जातो, आवाज येतो का नाही माहीत ना तुम्हाला. आम्ही चाललो आहे आता. तर चला.
तर आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय मध्येच, नाश्ता वगैरे करतोय बघा, वडापाव खातोय आम्ही तिघं जण. नाश्ता वगैरे करतो आणि मग आपला परत मार्गाला लागतो. पहिले नाश्ता करून घेतो, लागली भूक, परत नाश्ता काय भेटेल काय गॅरंटी नाही, मग नाश्ता करतो पहिले, नंतर भेटतो तुम्हाला. नाश्ता वगैरे केला आम्ही, नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो आता. चला चाललो कुरवड्याला. फायनल आम्ही पोहोचलो कुरवड्यामध्ये. तर आपली पोरं वगैरे असं पाठी सायकल वगैरे बांधतात, मी इकडे तिकडे गाण्या आपले स्पीकर चालू आहे, त्यासाठी मी इकडे साईडला आलो जरा शूट घ्यायला, कारण की स्पीकरचा आवाज आला तर कॉपीराईट पडणार आपल्यावर, त्याच्यासाठी मी इकडे आलो. त्या बघा पोरं आपली सायकल बांधतात इकडं, हे बघा सायकल वगैरे बांधते सुयोग आणि चीना आहे आमचा, हे मेन तो सायकल बांधतो बिस्कुट सायकल बांधते सगळी. सायकल वगैरे बांधून झालं की नंतर मग आता डायरेक्ट एक बाजा करून, नंतर बाजा बाजा करून डायरेक्ट मग नवरा बाहेर काढतो. मग नंतर बाजा करताना थोडा भेट दाखवतो तुम्हाला, शूट फुटेज टाकतो, नंतर डायरेक्ट नंतर भेटतो. तर आम्ही आता इकडे नवऱ्याला घेऊन आलो आहे कारंजाला. बघा आपली पोरे सगळी पब्लिक इकडे पार्टी वगैरे आहे, हे बघा इकडे सगळे आहेत, ते सुयोग वियोग इकडे आलेत. तर आम्ही सगळे नवऱ्याला घेऊन आलो आहे. तर आम्ही आता आलो आहे, जरा खाली जातो, फ्रेश बिश होतो जरा, तोंडावर पाणी येतं, झोप उडवतो, झोप का आले ना आमची तर झोप उडवतो जरा पाणी बिणी मारून. तर खाली जातो थोडा, नंतर भेटतो तुम्हाला.
तर फायनली आता लग्न वगैरे वाजून झालं आहे, आम्ही
असं ना मी ठरवलंय नव्या रूप.
ओ मी ओ मी ओ मी बाबा.
सगळे स्टॉपवर बसले पोरं. हे बघा, ही सगळी आपली पोरं स्टॉपवर बसलेत.
ओ मी वर्सेस बाबा या
राजू रॅपर रॅप बोलतोय.
नको रॅप मला.
राजू.
राजू रॅपर रॅप बोले.
रॅप नंतरला नेपाळांचा आम्ही बदलणार तो नंतर करू आपण, आता नको सध्या. आता जरा विषय गंभीर आहे, विषय खोल पृथ्वी गोळे, तब्येत खराबी, सर्दी झालेली आहे, काय करणार बाबा, डॉक्टर पण नाही जवळ कुठे. आता आयुर्वेदिक पतंजली बाबांकडनं घेतलाय जरा, तो तुम्हाला दाखवू नाही शकत, काय करणार, नाही इलाज आहे,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
म्हणून भेटू पुढे. धन्यवाद मंडळ आभारी.
तर आमच्या राजू रॅपरचा एक साधासा छोटासा 2 शब्दाचा भाषण होता, तो भाषण कंप्लीट झाला आहे. तर तो आता पिपाणी वाजली की बरोबर परत भाषण करेल. पिपाणी आता वाजली नाही, पिपाणी संध्याकाळी वाजेल.
त्याला घेऊन नाचणार आहे आज मी अंगावर,
तर ठीक आहे, नंतर जरा टाइमपास करतो आम्ही पण. आंबा भेटला, आंबा खातो, तिकडे आंबे आहेत, ते आंबे काढतो, नंतर खातो पितो, नंतर भेटतो तुम्हाला.
त्याला घेऊन नाचू काय ठरवलं.
आमचा सुयोग गेला बाहेर, सुयोग आला की भेटू मग. आता मगाशी सगळा आराम वगैरे लग्न बिग्न वाजून सगळे आराम करत होतो आपल्या कमलेशच्या बहिणीकडे, म्हणजे आपल्या ऋषाताईकडे. ऋषाताईच्या इकडे पार्टी घर आहे, दाखवतो तुम्हाला. आणि इकडे पोरं आपले सगळे सामान घेतात. हे बघा पोरं सगळे सामान घेऊन आलेत. आणि आपल्या इकडे पार्टी घर दिसत ना, तो ऋषाताईचा घर आहे, तिथं सगळी पोरं झोपलेली.
जरी मला दाखवा ना ए आता बघ, आता बोललो डायलॉग मारायचे ना ते असं करतात.
चला पहिले जाऊन तिथं सेटअप सेटअप बाजा करतो थोडासा. लग्न बाहेर करायच्या आधी एक बाजा करा सांगतात, तर एक बाजा करतो आणि नंतर भेटतो मग डायरेक्ट तुम्हाला.
ए गुलामा, ए गुलामा इकडे.
पहिले बाजा बिजा करतो.
या लागलाय.
हा आपला भाव्या बघा एकदम, ए काय बघा प्रभास प्रभास बनलाय. कुठला पिक्चर आहे भाई तो? बाहुबली.
बाहुबली सांग.
हा तिकडं तिकडे तिकडे वाजवायचा आहे त्याला, तिकडे वाजवायला बोलव, तिकडे वाजवतो, नंतर भेटतो.
ते बोलू इकडे वरती वाजवा, ते बोलू वरती वाजवा.
भाव्या बोलतो मला काहीतरी ब्लॉग मध्ये बोलायचं आहे, तर मग भाव्या बघा काय बोलतोय,
बोलून बोलून वैतागला मी पूर्ण श्याम.
त्याचा काय झालं त्याचाच माहिती. पहिला थांबा त्याला सेट होऊ दे, नंतर बोलतोय तो.
बोलून बोलून वैतागलाय पूर्ण. तर काय हर हा मला घेत नाही काय नाही, ब्लॉक मध्ये वैताग आलाय पूर्ण. आता आम्हाला जरा वाजवताना कोण दिसत नाही काय नाही जरा इकडे.
ट्रॅव्हल ट्रॅव्हल
टॉक बघ कसा बघतोय. टॉक टॉकला घे.
ट्रॅव्हल माझा शेट आहे आता.
बाय मी बाय मी लाडाची ग लाडाची.
बघा बघा.
जास्त नको रे, मग ते अति होत रे मग माझा. मग ते मला कमेंट करतात मग समोरून. एक तर आयडी पण सांगितले, मग ते म्हणतात भाव्या तू असं करतात तसं, मग नाचतात वगैरे चांगला नाही. चल बाय.
तर चला आमचा चालायचं जशी असे माझ्या आमच्या चालतात. तर ठीक आहे, आता पहिले बाजारच्या करतो, नंतर आता आता भेटतो. तर मध्ये फुटेज टाकायला भेटलं तर फुटेज टाकतो, जर कोण सिंगल असला तर फुटेज काढणार तर काढून दाखवतो, टाकतो त्यामध्ये आपल्याला ब्लॉगमध्ये. तर चला नंतर भेटतो. सगळा तिकडून वरात वगैरे वाजवून डायरेक्ट इकडे आलो. वरातीला शूट करायला भेटलं ना की काय, तिथे एक एक्स्ट्रा कोण पोरगाच नव्हता. थोडाफार ते एक मिनिटाची की 25 सेकंदाची व्हिडिओ असेल ती टाकतो थोडीशी, कारण की तिकडे ते एक छोट्या मुलाला दिला होता, त्यांनी काय केलं नाही. तर मग एक तिथं कोण पब्लिक सुयोग बियोग होता, सुयोग झोपून राहिलेला, राकेश आपण आपला झोपून राहिलेला पूर्ण. तर आम्ही जाऊन त्याला नंतर वरात निघाले तिकडून, तर आम्ही जाऊन उठवली त्यांना. तर आता आलो आपण कुरोड्याला. कुरोड्याला आता पर इकडची थोडी व्हिडिओ टाकतो मी आता. इकडे तर आहेत पोरं, आपला भाऊ पण येतं कमल्या आणि केवल येतं आहे. केवल म्हणजे इकडं आपला कॅशेवाला आहे, तर केवल पण येतं आहे.
के बॉईज
तर तिकडून आता आले ना ते की मग नंतर कोणाला तरी देतो शूट करायला, थोडासा थोडं टाकतो फुटेज. तर चला आता इकडे आलो, जेवतो बिवतो, इकडून जेवायला देतो का नाही अजून काय माहिती, जेवतो वगैरे आणि नंतर भेटतो. नाही तर काय असेल तर जरा बसलो पोरं वगैरे तर भेटतो नंतर. तर आधी जरा थोडा आम्ही आराम करतो, जरा रिलॅक्स.
रिलॅक्स.
तर चला.
पॅकअप वगैरे झाला आहे, पॅकअप वगैरे एकदम पद्धतशीर पॅकअप केला आहे आणि एकदम वन साईड मचवला इकडं कुरवड्यामध्ये. आम्ही ओमसाई musical group one side मचवला इकडं. हे बघा पॅकअप झाला आहे, सगळा पॅकअप झाला आहे. तुम्हाला आमचा गुरु राकेशजी केळसकर, गुरुवर्य राकेशजी केळसकर, तुम्हाला नंतर भेटतो डायरेक्ट. आता पॅकअप वगैरे करतो, साईडला साईडला सामान बिमान ठेवतो, नंतर भेटतो मी डायरेक्ट. तर फायनली आपला पॅकअप झाला आहे, सगळे पोरांनी सामान वगैरे भरले कमल्याच्या टेम्पोमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे. तर उद्या पण आम्हाला कॉल आहे, उद्याचा व्लॉग बनवला तर बनवूयात. तर आता सध्यापुरती बाय. तर चालू आता म्हणजे आता व्लॉग एंड डायरेक्ट घरी जाऊन करतो, नाही तर थोड्या मिनिटांनी कळलं तर करते, पण आता सध्यापुरती पॅकअप झालाय.
हॅलो गाय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर चला नंतर भेटूया.
आतासाठी बाय बाय.
तर पॅकअप करायचं तर करता करता तर भाव्याने एक नवीन सीनच उभा केलाय. तर डायरेक्ट तो नवऱ्याची चप्पल उभी चोरतोय. नाही बघा, नवऱ्याची चप्पल चोरतोय बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा चप्पल. हा भाव्या,
नाही आपल्या ब्लॉग मध्ये.
तर नवऱ्याची चप्पल चोरलेली. आता टेम्पो टाकून डायरेक्ट राहू वन तास. तर खतरनाक सीन केलाय. हा सीन तुम्ही कधी केला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर व्लॉग एंड करता एकदा तुम्हाला एक सांगतो, लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या तुम्ही, आपल्या व्लॉगला सपोर्ट दाखवा. तर चला टाटा बाय. आत्ताचा व्लॉग इथं इथेच एंड करतो, हा जाहीर करतो मी. तर उद्या भेटूया परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर tata bye bye.
Bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.